मित्रांनो, आता आहे भाजपच्या सांगोल्यात तुम्हाला माझा इलेक्शन लागले, ऑफिसवर बोलवले जरा कार्यकर्त्यांनी, बघू जरा काय काय म्हणते ते, काय नाही काय जरा. आता झाला, आता शेवटचा दिवस आहे.
सांगोला शहर विकास आघाडीचा विजय असो. सांगोला शहर विकास आघाडीचा विजय असो.
बेस्ट.
सांगोला शहर विकास आघाडीचा
विजय असो.
सांगोला शहर विकास आघाडीचे आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले माननीय श्री मारुती आबा बनकर कमीत कमी 5000 लीडने निवडून येणार एवढी आम्ही ग्वाही देतो. या व्यतिरिक्त आम्ही काही बोलत नाही. आणि 23च्या 21, 23च्या 23 सीटा आमच्या
महाविकास आघाडी.
प्रचंड मतांनी निवडून येणार.
मग तुम्हाला कसं काय 5000 एवढा म्हणता, कशावरून तुम्ही कशाचा अंदाज काढला एवढा तुम्ही?
अंदाज म्हणजे आम्ही ज्या प्रत्येक वार्डातून फिरलो आहे, 11 प्रभागातून जे फिरलो तिथून मिळालेलं जे आम्हाला प्रतिसाद आहे त्याच्यावरून आणि मारुती आबांचं या सांगोल्यात जे कार्य आहे त्याच्यावरून कमीत कमी 5000 लीड येणार आबा.
Best, हा.
आणि आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक करून टाकणार. तुमचं जे काय रेकॉर्ड आहे ते तर आम्ही मोडणारच आणि त्यात काय शंका नाही. आणि जरी आमच्या आबांचं वय झालं असलं तरी एक आहे ह्याच्यात वय जे होईल म्हणजे राजकारणात असो आणि दुसरं म्हणजे परमार्थात, वय झाल्यानंतरच माणूस पुढं जातो आणि जे वय झालंय त्या वयाच्या अनुभवानुसार आबा 5000 पुढून निवडून येणार, यात काय शंका नाही.
बेस्ट. नाव सांगितलं ना मला.
अमर मारुती जाधव, पुजारवाडी, सांगोला.
इथलं सांगोला होतं ना?
सांगोल्यातच आहे.
बेस्ट, धन्यवाद.
जिल्हा सोलापूर.
हे माळे मामा आहेत, त्यांना जरा विचार दोन शब्द, कसं कसं काय जरा भाजपचं वातावरण जरा सांगा जरा मामा.
जरी आमचे आबा, आबा म्हणजे आमचं सोनं. सांगोल्याचं सोनं, आबा हे आमचं सोनं आहे. ते जर वयोवृद्ध असले तरी सुद्धा त्यांच्यामध्ये तरुणाई एवढा जोश आहे, त्यामुळे ती कमीत कमी 5 ते 6 हजार मताच्या लीडनं ते 100% निवडून येते, ही एवढी ग्वाही मी देतो. आणि येणाऱ्या उद्याच्या 2 तारखेला कमळापुढील चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे हीच मी विनंती करतो.
धन्यवाद. असे नवनवीन बातम्यांसाठी नामदेव गारे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.